नमस्कार. आज आपण एका स्रोताच्या आधारावर एका अ, खूप प्रचलित मराठी म्हणीचा विचार करणार आहोत.
कोणती म्हण?
भरोशाच्या म्हशीला टोणगा.
आपण सहज बोलता बोलता वापरतो ही म्हण.
हो हो, अगदी.
पण आज जरा स्रोताच्या मदतीने पाहूया की हिच्यात नेमकं काय दडलंय, काय अर्थ याचा खोलवर.
अगदी. आणि ही म्हण दिसते तितकी साधी नाहीये बरं का. म्हणजे स्रोतामध्ये ना तिचे व्यवहारिक आणि थोडे मानसिक पैलू पण सांगितलेत.
अच्छा.
हो, म्हणजे केवळ एका अनुभवाचं वर्णन नाहीये ते, त्यात एक मोठी शिकवण आहे असं म्हणायला हरकत नाही, आपल्या निर्णय क्षमतेवर परिणाम करणारी.
हम्म. चला तर मग बघूया काय म्हणतोय स्रोत याबद्दल.
हो, स्रोताची सुरुवातच एका इंटरेस्टिंग प्रश्नाने होते की घरात किंवा समजा कामाच्या ठिकाणी एखादी व्यक्ती असते बघा, जिच्यावर खूप गोष्टी अवलंबून असतात.
हम्म हम्म असतातच.
आणि ती व्यक्ती जर अचानक समजा उपलब्ध नाहीये तर सगळा गोंधळ उडतो, सगळी व्यवस्था कोलमडते. असा अनुभव तर अनेकांना आला असेल.
हो, अगदी हमखास येतो असा अनुभव.
स्रोत म्हणतो की याच अनुभवातून, याच निरीक्षणातनं ही म्हण जास्त घट्टपणे रुजली आपल्याकडे.
बरोबर. आणि इथे म्हैस म्हणजे काय, तर ते एक रूपक आहे. म्हणजे ती एखादी व्यक्ती असू शकते, एखादी सिस्टम असू शकते किंवा एखादी वस्तूसुद्धा, ज्यावर आपला पूर्ण विश्वास असतो, पूर्ण भिस्त असते.
अच्छा.
आणि टोणगा म्हणजे तर त्या विश्वासाला बसलेला अनपेक्षित धक्का किंवा त्यामुळे झालेलं नुकसान.
हम्म, म्हणजे फटका बसतो तो.
तोच. स्रोतानुसार धोका हा नाही की आपण विश्वास ठेवतो, विश्वास तर ठेवावाच लागतो.
हो ना.
पण धोका हा आहे की आपण अतिविसंबून राहतो, म्हणजे एकाच पॉइंटवर सगळा लोड टाकतो.
हे अगदी पटतंय. आणि स्रोतातलं ते उदाहरण आठवतंय का, ते घरातलं?
कोणतं?
ते चहाचं.
हो.
घरात आई नाहीये आणि वडील एकदम उत्साहात चहा करायला घेतात.
आणि काय होतं?
आणि चुकून साखरेऐवजी डब्यातलं मीठ घालतात.
अरे बापरे!
आणि मग घरात एकदम शांतता. हे ऐकलं की लगेच डोक्यात येतं, भरवशाच्या म्हशीला टोणगा.
हा हा, हे उदाहरण म्हणजे विनोदी असलं तरी ते नेमकं मर्म सांगताय.
बरोबर.
कारण स्रोत इथे फक्त अवलंबित्व नाही दाखवत आहे, तर त्यातून येणारी जी एक प्रकारची अ, काय म्हणतात त्याला, अकार्यक्षमता किंवा अनप्रिपेअर्डनेस आहे ना?
म्हणजे अनप्रिपेअर्डनेस.
हो, अनप्रिपेअर्डनेस ती अधोरेखित करतोय. म्हणजे वडील चहा करू शकत नाही तसं नाहीये, पण कदाचित रोजच्या सवयीमुळे किंवा आई आहेच घरात या खात्रीमुळे त्यांना ती गोष्ट नीट माहीत नसते किंवा त्यांनी ती कधी गांभीर्याने घेतलेली नसते.
हम्म. अच्छा, म्हणजे मुद्दा फक्त विश्वासघाताचा नाहीये, तर तयारी नसण्याचा पण आहे. एकांगी अवलंबित्वामुळे येणाऱ्या संकटाच्या वेळी आपली तयारी नसते.
अगदी, अगदी तोच पॉइंट आहे.
पण मग यावर उपाय काय? म्हणजे जगात तर एकमेकांवर अवलंबून राहावंच लागतं. स्रोत काही सांगतो का यावर?
हो हो, नक्कीच. स्रोत इथे बॅलन्स साधायला सांगतो. समतोल महत्वाचा आहे.
हम्म.
नाती आणि व्यवहार हे विश्वासावरच चालतात हे खरं आहे, यात वादच नाही.
बरोबर.
पण स्रोत आठवण करून देतो की विश्वास ठेवताना दुसरी बाजू पण तयार ठेवायला हवी, म्हणजे एक पर्यायी व्यवस्था.
म्हणजे एक बॅकअप प्लॅन.
हो, अगदी. त्याला पण रिस्क मॅनेजमेंट म्हणू शकतो किंवा रिडंडन्सी. स्रोत म्हणतो भरोसा ठेवा, पण अगदी डोळे झाकून नको.
हम्म.
स्वतःची किंवा पर्यायी गोष्टींची तयारी ठेवा. मग ती दुसरी व्यक्ती तयार करणं असेल किंवा स्वतः काही गोष्टी शिकून घेणं असेल.
अरे वा, म्हणजे ही म्हण फक्त निगेटिव्ह इशारा देत नाहीये.
नाही नाही.
हां, तर ती आपल्याला अधिक सक्षम आणि तयार राहण्यासाठी अ, एक प्रकारे प्रोत्साहनच देतीये.
बरोबर. अवलंबित्व कमी करा असं नाही म्हणत आहे स्रोत.
अच्छा.
पण ते एकाच ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करू नका, जबाबदाऱ्या वाटून घ्या, ज्ञान वाटून घ्या असं सुचवतंय म्हण.
हम्म, समजलं.
अगदी. तसंच ही म्हण आपल्याला एकाच व्यक्तीवर किंवा गोष्टीवर गरजेपेक्षा जास्त भार टाकण्यापासून थांबवते. कारण अति अवलंबित्व म्हणजे काय, तर एका अर्थाने आपण स्वतःला पण आणि त्या व्यक्तीला किंवा गोष्टीला पण जोखमीत टाकत असतो.
बरोबर आहे.
स्रोत आपल्याला ही जोखीम ओळखायला आणि ती कमी करायला शिकवतो.
तर आजच्या या चर्चेतून आपण हे पाहिलं की भरवशाच्या म्हशीला टोणगा ही म्हण फक्त एका कटू अनुभवाचं वर्णन नाहीये, तर ती आपल्याला अतिअवलंबित्वाचे धोके आणि त्यावर मात करण्यासाठी जी दूरदृष्टी लागते त्याबद्दल सांगते.
हो. खरं तर हा एक व्यावहारिक शहाणपणाचा धडा आहे.
अगदी, अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार नक्की करूया.
हम्म.
आपल्या प्रोफेशनल लाईफमध्ये किंवा आपल्या कुटुंबातल्या नातांमध्ये, अगदी आपल्या आरोग्याच्या बाबतीत सुद्धा अशी कोणती भरोशाची म्हैस आहे ज्यावर आपण नकळतपणे गरजेपेक्षा जास्त अवलंबून आहोत?
हम्म.
हम्म, विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
आणि जर ती म्हैस अचानक उपलब्ध झाली नाही, तर मग जो टोणगा येईल, म्हणजे जे संकट येईल, त्याला सामोरे जायला आपली काय तयारी आहे याचा विचार प्रत्येकाने करायला हवा.
खरंय, खूप महत्वाचा विचार दिलास जाता जाता.